नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण विदर्भ स्पेशल मस्त खमंग कुरकुरीत आणि चमचमीत असे उडीद मूग डाळ वडे करणार आहोत. हे वडे चवीला मस्त अप्रतिम लागतात आणि खूपच कमी साहित्यामध्ये तयार होतात. पितृपक्षामध्ये नैवेद्यासाठी किंवा रोज रोज नाश्त्याला पोहे उपमा खाऊन जर कंटाळा आला असेल त्यावेळेस तुम्ही हे वडे ट्राय करू शकता. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वडे करण्यासाठी इथे मी अर्धी अर्धी वाटी उडदाची डाळ आणि मुगाची डाळ 4 तास भिजून घेतली आहे. दोन्ही डाळी सारख्या प्रमाणात घेतल्या आहेत किंवा डाळीचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. आता भिजून घेतलेल्या डाळी आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि याचं जे पाणी आहे ते पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. दोन्ही डाळी इथे मी वेगवेगळ्या भिजू घातल्या होत्या, तुम्ही एकत्रही भिजत घातल्या तरी काही हरकत नाही, कारण नंतर ह्या डाळी आपल्याला एकत्रच करायच्या आहेत. तर बघा आता या डाळीचं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर बघा डाळीतलं पाणी जे आहे ते पूर्णपणे निथळलं आहे आणि डाळ मस्त अशी कोरडी झालेली आहे. तर आता ही डाळ आपल्याला वाटायची आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंच आले आणि 4 ते 5 हिरवी मिरची घातली आहे, अर्धा चमचा जिरे आणि त्यामध्ये पाणी वगैरे न घालता याचं वाटण करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीचं आले, हिरवी मिरची, लसूण, जिरेचं वाटण तयार केलं आहे. आता ही जी डाळ आपण निथळून घेतली आहे यामधला 3 भाग डाळ आपल्याला बारीक करायची आहे आणि 1 भाग डाळ अख्खीच ठेवायची आहे. ही डाळसुद्धा खूप जास्त बारीक न करता सरसरीत अशी वाटून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीची रवाळसर अशी ही डाळ इथे वाटून घेतली आहे. खूप जास्त बारीक याची पेस्ट नाही करायची. आता ही वाटलेली डाळ एका भांड्यामध्ये काढली आहे. जी अख्खी ठेवलेली डाळ आहे ती सुद्धा यामध्ये टाकायची आहे. बाइंडिंगसाठी व आपले वडे मस्त छान कुरकुरीत व्हावे यासाठी यामध्ये मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घातलं आहे. ज्वारीच्या पिठामुळे वड्याला खूप छान चव येते, शिवाय वडे मस्त कुरकुरीत असे होतात. चवीनुसार मीठ, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा जाडसर ठेचलेले धने, अर्धा चमचा बडीसोप. धने आणि बडीसोपमुळे खूप मस्त अशी चव येते वड्याला. 1 छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. एक मोठा कांदा मी अशा पद्धतीने लांबसर कापून घातला आहे. बारीक कापलेली कोथिंबीर आणि 10 ते 12 बारीक कापलेली कढीपत्त्याची पाने. तुम्ही आता हे सगळं साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे. पितृपक्षामध्ये जर तुम्ही हे वडे करणार असाल तर यामध्ये कांदा आणि लसूण जो आहे तो स्किप करायचा आहे. तर बघा सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता आपल्या या पिठाला किती मस्त असं बाइंडिंग आलेलं आहे. तर अशाच पद्धतीचे छोटे छोटे गोळे करून नंतर आपल्याला याचे वडे करायचे आहेत. तर वडे करण्यासाठी हाताला थोडासा तेलाचा हात लावायचा. अशा पद्धतीने लिंबा एवढे छोटे गोळे करून याचे वडे हातावरती असे तयार करायचे. बघा अशा पद्धतीने सगळे वडे आपण इथे तयार करणार आहोत. वडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारामध्ये करू शकता. इथे मी मध्यम आकाराचे वडे करत आहे. एक लिंबा एवढ्याचा गोळा तयार करायचा आहे आणि नंतर हातावरच याच्या अशा पद्धतीने वडे थापून घ्यायचे आहे.
वडे तळण्यासाठी तेल इथे मी मस्त असं गरम करून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम केली आहे. आणि आता एक वेळेस कढईमध्ये बसतील तेवढे वडे टाकून मीडियम फ्लेमवरती हे वडे मस्त खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. वडे अलटपलट करायचे आहेत आणि मस्त लालसर असा रंग येईपर्यंत हे वडे आपण तळून घेणार आहोत. मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने अलटपलट करून मस्त खमंग कुरकुरीत होईपर्यंत हे वडे इथे तळून घेतले आणि आता हे वडे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता वडे किती मस्त असे झाले आहेत. हे वडे तळण्यासाठी तेलसुद्धा खूपच कमी लागते. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त कुरकुरीत असे आपले वडे झाले आहेत. गरमागरम खमंग चमचमीत असे वडे आणि सोबत तळलेली मिरची, वाह क्या बात है. तुम्ही इथे बघू शकता वडे खूपच मस्त कुरकुरीत झाले आहेत, शिवाय अजिबातही तेलकट झालेले नाहीत. या पद्धतीने केलेले उडीद मूग डाळ वडे चवीला मस्त भन्नाट असे लागतात, शिवाय खूपच मस्त कुरकुरीत आणि चटकदार होतात. याआधी मी तुमच्यासोबत फक्त उडीद डाळ वडे कसे करायचे याचा व्हिडिओसुद्धा शेअर केला आहे, रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.